की.
तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं अहो.
काय सांगायचं? सिगरेट बिगरेट पितोस का काय?
नाही.
मग दारू पेलायस?
नाही अहो.
मग काय सांगायचं एवढं? घरी येऊन सांग इकडं.
अहो नाही, फोनवरच सांगायचे.
घरी येऊन सांगितलं.
अहो.
सांगायचंय.
अहो मी पोरगी बघितली एक.
बघितलं मग बघायला काय झालं? पोरी बघायच्या, दिसतील तर बघायच्या.
अहो नाही, लग्नालाच बघितली या.
दिसतात काय वेगळं आहे? लग्नाला पोरगी बघितल्यास कुणाला?
पोरगीलाच अन कुणाला?
अरे कुणाच्या लग्नाला बघितल्यास पोरगी?
अहो मला बघितली या पोरगी.
तुला स्वतःला पोरगी बघितल्यास तू?
हो.
भडकाव काय अक्कल आहे का तुला? काय बोलतेस कळतंय का? हा, कुठं आंधीला बिंदीला गेला नाहीस ना पळून? वाटत असं असं वाटतंय, आवाज बिवाज येतोय वाऱ्याचा. खरं सांग. हे बघ, पोरगी जर आपल्यातली नसेल ना तुला घरात घेणार नाही सांगतोय आधीच. तर काय म्हणायचं पत्त्या नाही आणि पोरी बघताय वे. कुठं आहेस तू?
हा इकडे चौकात.
पोरगी पण चौकातच आहे का?
नाही, पण आपल्यातली नाही.
थांब थांब, तिथं आलो, चौकात आलो, तिथंच थांबतो. भडकाव तुझ्या तर आहे. ठेव ठेव.